आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. किरकोळ वादातून भरदिवसा एकोणीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्रानं खून. तळेगाव दाभाडे येथील सरस्वती विद्यालयासमोर किरकोळ वादातून एका तरुणाचा धारदार शस्त्रानं वार करून खून झाल्याची घटना समोर आली आहे. आर्यन शंकर बेडेकर, वयवर्ष एकोणीस, राहणार सिद्धार्थनगर, तळेगाव स्टेशन असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना शुक्रवार दिनांक एकतीस रोजी दुपारी तळेगाव येथील सरस्वती विद्यालयासमोर घडली. मयत आर्यन बेडेकर याच्यावर त्याच्याच ओळखीचे शिवराज कोळी, संतोष कोळी, आशिष लोखंडे आणि पोळ्या लोखंडे यांनी हल्ला केला. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे तळेगाव परिसरात खळबळ उडाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आर्यन आणि संशयित यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला होता. त्याचा राग मनात धरून संशयितांनी आर्यनवर कोयता व धारदार शस्त्रानं वार केले. त्यामध्ये त्याचा चेहरा व डोक्याला गंभीर दुखापत होऊन मृत्यू झाला. हल्ला केल्यानंतर संशयित पळून गेले. यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.